नमस्कार मंडळी, वंदना चव्हाणच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल मी गावरानी चिकन कोंबडा बोलले होते, तर सगळं मला कमेंट करून विचारत होते की कोंबडा का नाही दाखवला. आता कोंबडा बाहेरून विकत आणलं होतं, तर त्याला तिकडंच आम्ही कापून भाजून घरी आणलं होतं, त्याच्यामुळे मी चिकन दाखवलं. चला आज तुम्हाला मी मच्छी कसं बनवते ते दाखवते. एकदम ताजी मच्छी आहे आणि माझी ताई बनवत आहे. हे पहा, एकदम ताजी ताजी मच्छी आहे. तर ताईनं काय केलं, मच्छीमध्ये सगळे मसाले मिक्स करून खालीच घेतली होती. त्याच्यानंतर पतिलामध्ये तेल टाकलं, लसूण आणि मिरची कोथिंबीर एकत्र खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं होतं. त्यांनी तडका दिलं त्याच्यामध्ये आणि सगळी मच्छी मिक्स करून घेतलं. आता अजून आम्ही याच्यामध्ये पाणी नाही टाकलेलं आहे. थोडीशी इमलीची इमली भिजून ठेवलेली आहे. आता इमलीचं पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. इमलीचं पाणी जर आपण या मच्छीमध्ये टाकलं तर आपले सगळे पीस कडक असतात, नरम नाही होत. म्हणून ती बोलली की इमलीचं पाणी टाकायला पाहिजे. त्याच्यानंतर अजून भरपूर मसाले टाकायचं बाकी आहे. जेव्हा आपण मच्छी बनवतो ना, त्याच्यामध्ये आपण कडची वगैरे नाही टाकायचं. कडची जर टाकलं तर सगळे आपले मच्छीचे पीस तुटून जातात. म्हणून ताई बोलली की असं आपण पकडमध्ये घ्यायचं आणि खाली पतिलाला खाली वर करायचं, त्याच्यामुळे आपले पीसच कशाला तसं दिसणार. आता आपले दहा मिनटं झाले मच्छीला तेलामध्ये परतून घेतलं. आता ताई आपल्याला पाणी टाकून घेत आहे. आता पाणी तुम्ही म्हणसाल की गरम टाकता की थंड, आम्ही इथे थंडच पाणी वापरत आहोत. काही लोक गरम पाणी करून टाकतात. बघू शकता तुम्ही किती झणझणीत मच्छी दिसत आहे इथे. अजून त्याला पाच मिनटं तरी आम्हाला शिजवायचं आहे, त्याच्यानंतर त्याला खाली ठेवणार. मच्छीला शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, मच्छी खूप लवकर होते. मच्छी चांगली असायला पाहिजे. तुम्हाला जर सुकट करायचं असेल तर तुम्ही सुकट करू शकता. तुम्हाला रस्सा जर पाहिजे असेल तर तुम्ही रस्सा पण करू शकता. आम्ही जास्त रस्सा नाही करत, कारण आम्हाला थोडंसं सुकटच पाहिजे. आणि ही मच्छी आम्ही काळ्या मसाल्यामध्ये बनवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे गावाकडचे लोक काळा मसाला वापरतात, त्यांना एव्हरेस्ट मसाला हे सगळे आवडत नाही. ते घरी घरगुती मसाले घालतात आणि त्यांच्या भाजीला खूप चांगली चव असते. तुम्ही काळ्या मसाल्याची भाजी बनवता का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.